माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गजानन प्रगट दिवस, गजानन महाराजांचे गाणे. गजानन बाबा तुम्ही आहे महान, शेगावात आहे तुमची मोठी शान, शेगावात आहे तुमची मोठी शान. गजानन बाबा तुम्ही आहे महान, गजानन बाबा तुम्ही आहे महान. शेगावात आहे तुमची मोठी शान, शेगावात आहे तुमची मोठी शान. शेगावात आहे तुमचं फिरणं, शेगावात आहे तुमचं फिरणं. भुयारात आहे तुमचं बसणं, भुयारात आहे तुमचं बसणं. आणि विनी तुम्ही चिलम पेटविली, अग्निविना तुम्ही चिलम पेटविली, अग्निविना तुम्ही चिलम पेटविली. सुक्या झाडांना पालवी आणली, सुक्या झाडांना पालवी आणली. भुकेल्याला तहानाची भाग भागविली तहान, भुकेल्यांना तहानाची ता भागविली तहान. शेगावात आहे तुमची मोठी शान, शेगावात आहे तुमची मोठी ग शान. गजानन बाबा तुम्ही आहे महान, गजानन बाबा तुम्ही आहे महान. शेगावात आहे तुमची मोठी शान, शेगावात आहे तुमची मोठी शान. दासो दिगंबर भास्कर तुमचे भक्त, दासो दिगंबर भास्कर तुमचे भक्त. भुयारात करता तुमची सेवा नित्य, भुयारात करता तुमची सेवा नित्य. नर्मदेचे दर्शन घडते भाविकांना, नर्मदेचे दर्शन घडते भाविकांना. मधमाशांचे पोळे तुम्ही क्षणात जाळले, मधमाशांचे पोळे तुम्ही क्षणात जाळले. कोरड्या विहिरीला तुम्ही आणले पाणी, कोरड्या विहिरीला आणलं आणलं तुम्ही पाणी. पाची पक्वान्न तुम्हा नाही आवडले, पाची पक्वान्न तुम्हा नाही आवडले. लाल फुलं दुर्व्यांचा तुम्ही मान, लाल फुल फुल दुर्व्यांचा तुम्हा मान. शेगावात आहे हो तुमची मोठी शान, शेगावात आहे हो तुमची मोठी शान. गजानन बाबा तुम्ही आहे महान, गजानन बाबा तुम्ही आहे महान. शेगावात आहे तुमची मोठी शान, शेगावात आहे तुमची मोठी शान. चंदनाचे पाट तुम्हा बसाया देते, चंदनाचे पाट तुम्हा बसाया देते. पाटाभोवती रांगोळीचा थाट करते, पाटाभोवती रांगोळीचा थाट करते. पत्तरवाळी तुम्हा वाहन चला घेते, पत्तरवाळी तुम्हा वाढायला घेते, पत्तरवाळी तुम्हा वाढाया घेते. माघ पौर्णिमेला जत्रा भरते, माघ पौर्णिमेला तुमची जत्रा भरते. आशीर्वादाचे फळ तुम्हा मागते, आशीर्वादाचे फळ तुम्हा मागते. झुणका भाकरीचा तुम्हा नैवेद्य देते, झुणका भाकरीचा तुम्हा नैवेद्य देते, झुणका भाकरीचा तुम्हा नैवेद्य देते. गजानन बाबा तुमची मोठी शान, गजानन बाबा तुमची मोठी शान, गजानन बाबा तुमची मोठी शान. शेगावात आहे तुमचा मोठा होमान, शेगावात आहे तुमचा मोठा होमान. गजानन बाबा तुमची आहे मोठी शान, गजानन बाबा तुमची आहे मोठी शान. गणगणगणात पोते, गणगणगणात पोते.